नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये जानू आता खूप चिडलेली असते. जयंतच्या वागण्याचा तिला खूप राग येतो आणि संशय पण. तिची तगमग चालू असते की वॉचमन दादा गेले कुठे? तेवढ्यात बेल वाजते आणि ती दार उघडून बघते तर दारामध्ये पोलीस हजर असतात. इकडे सिद्धू अजून भावना मॅडमचा अपमान होऊ नये म्हणून खूप प्रयत्न करतो, पण काय केले आजी आणि पूर्वी शांत काय बसत नाही. आता सगळं शांत होण्यासाठी भावनाच माफी मागते आणि म्हणते, हे सगळं मी मुद्दाम नाही केलं, चुकून झालं. पण आजी मात्र तिला अवलक्षणी, चांडाळीन अजून बरंच काही बोलत असते आणि म्हणते, माझे सिद्धू आणि पूर्वीचं लग्न होतं आहे ना, ते तुला सहन व्हायना, तू त्यांच्यावर मनातल्या मनात जळतेस. आता सिद्धू मोठ्याने ओरडतो, आजी आता शांत बस. पण संपतराव सिद्धूवर ओरडतात. पूर्वी म्हणते, सिद्धू तू तिची एवढी काय बाजू घेतोस? ही मुलगी दरवेळेस येते आणि काहीतरी गोंधळ घालते आणि तू नेहमी तिची बाजू घेतोस. सिद्धू म्हणतो, बास करा आता. लक्ष्मी हात जोडून सगळ्यांची माफी मागते. पण सिद्धू म्हणतो, काकू. हात जोडतो म्हणतो, मी तुमची माफी मागतो. जेव्हा तुम्ही ह्या घरामध्ये येता तेव्हा तुमचा अपमान होतो आणि मला ते आता सहन नाही होत. तुम्ही इथून जा आता. सिंचना म्हणते, चला आई. ती सगळ्यांना घेऊन जाते. सिद्धू पण रागाने आत जातो. पोलिसांना बघून जानू मोठ्याने आवाज देते, जयंत, जयंत. आतून बाहेर येत जयंत म्हणतो, काय झालं जानू? तो पोलिसांना बघतो पण न डगमगता विचारतो, काय झालं इन्स्पेक्टर? ती बाई म्हणते, साहेब यांना विचारा, माझा नवरा आहे. जयंतला म्हणते, काय हो आता सांगा ना, कुठे आहे माझा नवरा, बोला ना. इन्स्पेक्टर म्हणतात, बाई तुम्ही आता गप्प बसा, कुणालाही कुणावर ओरडायची अजिबात गरज नाही. हे सगळं कसं घडलं ना हे आपल्याला लवकरात लवकर कळेल. ते नक्कीच यांच्या घरच्या CCTV रेकॉर्डमध्ये रेकॉर्ड झालं असेल. आता जयंत CCTV कॅमेऱ्याकडे बघतो आणि म्हणतो, ठीक आहे इन्स्पेक्टर, तुम्ही चेक करू शकता. इन्स्पेक्टर म्हणतात, ठीक आहे, बाहेरच्या CCTVमध्ये काही जर निघालं नाही तर आपण घरातील CCTV कॅमेरे चेक करू. आता मात्र जयंतच्या पायाखालची जमीनच सरकते. जानू मनात म्हणते, घरामध्ये CCTV कॅमेरे? ते आता शॉक होऊन जयंतकडे बघायला लागते. जयंत तर आता अजूनच हादरतो. इन्स्पेक्टर म्हणतात, चला आतमध्ये. जयंत म्हणतो, जानू ऐक ना. पण जानू आता त्याचा हात झटकून टाकते. पूर्वी सिद्धूवर खूप भडकलेली असते आणि त्याला म्हणते, जर माझं कुणाशी भांडण होत असेल तर नवरा म्हणून तू माझी बाजू घेणं अपेक्षित आहे. सिद्धू म्हणतो, ए हे बघ, मी असं ठरवून आणि मुद्दाम कुणाची बाजू घेत नसतो. जी बाजू मला खरी वाटते, जी बाजू मला योग्य वाटते तीच बाजू मी घेतो आणि आणि घेणार, समजलं? आता मात्र पूर्वी चांगलीच हादरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.